माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाची घोषणा केली होती. त्यावेळी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करणारं maharashtra देशातील पहिलं राज्य होतं आणि शरद पवार हे मुख्यमंत्री होते. या निर्णयाने ओबीसी मतांचा झालेला फायदा शरद पवारांनी अनुभवलेला आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन पवारांनी पडद्यामागे नवा डाव टाकलाय. थेट देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरात ओबीसी मतांचा गेम चेंजर प्लॅन ॲक्टिव्ह केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी मतांसाठी मंडल यात्रेचा श्रीगणेशा केलाय. यामध्ये शरद पवार यांची नेमकी काय खेळी आहे, त्याचा निवडणुकीत भाजपला कसा फटका बसू शकतो हेच सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विधानसभा निवडणुकीत मोठ्या बहुमताने महायुती सत्तेत आली. त्यावेळी ओबीसीचा मुद्दा गेम चेंजर ठरला होता. त्याचा फायदा भाजपसह एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला झाला होता. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोव्यातील ओबीसी संमेलनातून भावनिक आवाहन केलंय, तर दुसरीकडे मराठा ओबीसी एकीची साद मनोज जरांगे पाटील घालतायत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील ओबीसी मतं सत्ता परिवर्तनासाठी महत्त्वाची ठरू शकतात. हीच ओबीसी मतं आपल्याकडे वळवण्यासाठी आता शरद पवार यांनी नवा डाव टाकलाय. भाजपचा गड असलेल्या नागपूरमधून क्रांती दिनाच्या निमित्ताने शरद पवार यांनी मंडल यात्रेला सुरुवात केली आहे. ही यात्रा बावन्न दिवसाची असून राज्यातील प्रत्येक तालुक्यात जाणार आहे. त्यामधून ओबीसी मतदारांना आपल्याकडे वळवण्याचं काम शरद पवारांचा पक्ष करणार आहे. शनिवारी नागपूरमध्ये या मंडल यात्रेला शरद पवार यांनी हिरवा झेंडा दाखवला. माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाची घोषणा केली होती. मंडल आयोगाला घटनात्मक दर्जा मिळाला, पण त्यावेळी राज्यात शरद पवार हे मुख्यमंत्री होते. त्यांनी या आयोगाच्या शिफारशी राज्यात लागू केल्या होत्या. त्यातूनच मग ओबीसींच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला होता. मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करणारं maharashtra हे देशातलं पहिलं राज्य होतं आणि त्यावेळी शरद पवार हे मुख्यमंत्री होते. हा निव्वळ योगायोग नव्हता अशी माहिती यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली होती. गेल्या कित्येक वर्षात शरद पवार यांनी ओबीसी समाजासाठी जे काही योगदान दिलं ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मंडल यात्रा हाती घेण्यात आली आहे. जेव्हा मंडल आयोग लागू करण्यात आला होता तेव्हा कमंडल यात्रा कोणी काढली होती याची आठवण आता मंडल यात्रेतून करून देण्यात येणार आहे. विशेष गोष्ट अशी की मराठा आणि ओबीसी एकत्र येण्यासाठी मनोज जरांगे पाटील प्रयत्न करतायत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी जरांगेंनी तयार केलेल्या वातावरणामुळे मराठा मतांचा देखील भाजप आणि महायुतीला मोठा फटका बसला होता. त्यात आता जरांगे आरक्षणासाठी पुन्हा एकदा मुंबईकडे कूच करतायत. त्यामुळे वातावरण तापल्यास पुन्हा भाजपला फटका बसू शकतो. एकीकडे जरांगेंचा मोर्चा आणि दुसरीकडे शरद पवार यांनी टाकलेला डाव स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकतो. पण शरद पवार यांनी डाव टाकला असला तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ही खेळी यशस्वी होणार आहे का? भाजपची मदार असलेल्या ओबीसी समाजाला पुन्हा पुरोगामी विचाराकडे आणण्यात शरद पवार अग्रेसर ठरू शकतात का?
नागपूर पुन्हा देशातील परिवर्तनाची नांदी ठरते का याची उत्तरं मिळवण्यासाठी अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. पण निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार यांनी ओबीसीचा पत्ता टाकलाय, त्यामुळे आता येत्या काळात भाजप की शरद पवार या दोघांमध्ये हुकमी एक्का कोण टाकतो यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, येत्या निवडणुकीत राज्यातील हुकमी एक्का कोण असेल? याबाबत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.